त्या कशाचा दोष आहे? त्या बीजाचा दोष आहे. माऊली ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतात ना, आपण दरवर्षी आळंदीला येतो. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की तुमच्या आमच्यावर का कृपा होत नाही, त्याला कारणच एक आहे, लक्षात तेवढंच घ्यायचं, परी पाहे बीज शुद्ध. त्याच्यासाठी आपण चांगलं झालो ना, आपण चांगलं झालो ना की जग आपल्याला चांगलं दिसते. काय होते? आपण चांगलं असलो पाहिजे. काही काही माणसं पहा की त्यांना जर कावीळ झालेली असली ना, कावीळ, कावीळ आजार तुम्हाला माहिती आहे ना, हा? माणूस सोन्यासारखा होतो, बरोबर? आता त्याला जर कावीळ झालेली असली ना, तो जिकडं पाहिल तिकडे त्याला काय म्हणतो, अहो तुम्ही पिवळं दिसताय. तो प्रत्येकाला म्हणतो तुम्ही पिवळं दिसताय. ते बाकीचे सांगतात अरे ते पिवळं नाही दिसत, तुला कावीळ झाल्यामुळं तुला बाकीचं काय दिसतंय. म्हणून काय करावं आपण, त्यासाठी काय झालं पाहिजे? अगोदर आपण त्या उंचीवरती पोहोचलो. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तरीच महिमान येईल. मग महाराज इथपर्यंत आम्हाला कळलं, शुद्धता कळली. मी तुमच्या पुढे तिसरा घटक मांडला, कोणती? शुद्धतेचा. शुद्धता आम्हाला कळली, पवित्रता कळली. मग महाराज आम्हाला त्याच्यातला गुण सांगा ना. मग माऊली ज्ञानोबाराय त्याच्यातला माऊलींचा गुण सांगतात. काय करतात? माऊलींच्याकडे जे होतं ना, माऊली ज्ञानोबारायांनी त्याची पंगत बसवली. पंगत अभंगाचं तिसरं चरण.
जयाने घातली मुक्तीची गवाती.
किती वाजले बघा, 5:30 म्हणजे आता 15-20 मिनिट राहिले. जयाने घातली मुक्तीची गवांदी. काय मला सांगा ना, माऊली ज्ञानोबारायांनी काय केलं नसेल? माऊली ज्ञानोबाराय आज माऊली ज्ञानोबारायांनी जी पंगत बसवली ती सामान्य पंगत नाही बसवली. आपल्याकडे पंक्ती बसतात ना, पंक्ती उठतात आपल्याकडे. काय अशाच्या पंक्ती उठतात? हा, कोणाकडे श्री बालाजी असेल, कोणाकडे अजून कुठल्या याचे पंगत असेल, पण माऊली ज्ञानोबारायांनी जी पंगत बसवली ती अविनाशी.
आयुष्यभर दीर्घकाळ टिकणाऱ्या गोष्टीची पंगत बसवली. कशाची? मुक्तीची. आज आपली सगळ्यांची धावपळ कशाकडे चालू आहे? सगळेजण कशासाठी धावताय मला सांगा ना. आपली सगळ्यांची धावपळ त्याच्यासाठीच चालू आहे ना? हा? सगळ्यांची धावपळ चालू आहे. संसारिकाला सुद्धा वाटतंय. पण माऊली ज्ञानोबारायांनी मुक्तीचा विचार एकदम सोपा सांगितलाय. किती सोपा सांगितलं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मुक्त व्हायचं म्हणजे काही एवढं अवघड नाही हो. पण जे जास्त सोपं असतंय ना ते करायला तेवढं कडक अतिशय कठीण असतंय. किती सोपं सांगितलं माऊली ज्ञानोबाराय सांगतात, नारळ दोन पद्धतीचे असतात. दोन पद्धतीचे नारळ असतात. एक नारळ देवासमोर आपटला, फोडला की त्याचे असे तुकडे तुकडे होतात. आणि एक नारळ असा फोडला रे फोडला की त्याचा गरच्या गर हातात येतो. ज्याचा गरच्या गर हातात येतो ना त्याला मुक्ती म्हणायची. लक्षात आलं काय त्याला म्हणायची? त्याला मुक्ती म्हणायची. गरच्या गर कधी हातात येतो नारळाचा? तुम्ही कधी हा प्रयोग केलाय? नारळाचा गर कधी हातात येतो? कधी गर? कधी? एक लक्षात घ्या, नारळाचा गर तेव्हाच हातात येतो जेव्हा त्याच्यातलं पाणी संपलेलं असतं. माऊली ज्ञानोबाराय सोपं सांगतात, काय करा, अगोदर तुमच्या आमच्यातलं आसक्ती नावाचं पाणी संपव. जी तुमची आमची संसाराची किती आसक्ती, मला वाटतं इथं आल्यानंतर पण बऱ्याच बहादरांनी दिवसातून 3-4 वेळा फोन केले असतील, नाश्त्याला काय बनवले, हा तू आता काय करते, हा पप्पी आला की नाही. इथून सुरुवात असते. आपण वारीला फक्त शरीराने असतो, बरोबर आहे का? वारीला शरीरानेच असतो आपण, बरोबर आहे की नाही? हा? आणि शरीराने असल्यामुळं जे त्याच्यातून प्राप्त व्हायला पाहिजे ते मिळतच नाही ना आपल्याला. हा, म्हणजे बाकीचं सगळं घरी असतंय. महाराज म्हणतात की तुमच्या आमच्यातील आसक्ती संपली रे संपली की आपण त्या मुक्तीचा अधिकारी होते. तैसे मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपुलीच मुक्तता, दीपे दिसे पाहता आपुली वस्तू. किंवा माऊली ज्ञानोबारायांनी या मुक्तीचा विचार आहे ना, एक मुक्तीचा विचार नाही माऊली ज्ञानोबारायांनी सांगितला. किती मुक्तीचा सांगितला? चारही मुक्तीचा विचार सांगितला. किती मुक्तीचा? चारही मुक्तीचा. तेने मुक्तीच्या देवाची ये द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधियल्या. आता तुम्ही हरिपाठ करणार आहेत, त्यामुळे त्या सगळ्या स्वरूपता, सायुज्यता, समीपता, सगळ्या मुक्तीचा विचार तुम्हाला नेहमी कळतच असतोय. मग माऊली ज्ञानोबारायांनी जी पंगत बसवली ती कशाची बसवली? लोकांना एक मुक्ती मिळवता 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 महाराज काय होतंय? आणि माऊली ज्ञानोबारायांनी चारही मुक्तीचा तुम्हाला मला अधिकारी करून ठेवलंय. जयान घातली मुक्तीची गवाते आणि काय केलं? मेळविली मांदी वैष्णवांची. वैष्णवांची मांदी मिळवली महाराज. 18 पगड जातीनं एकत्र आणलंय. कोणी? माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी. हा, सगळ्यांना एकत्र आणलंय की नाही मला सांगा. एका सूत्रामध्ये बांधण्याचे काम जर कोणी केलं असेल ना तर ही सामाजिक समानता आहे. आणि ही समानता माझे माऊली ज्ञानोबाराय करून गेले. 18 पगड जाती सगळ्यांना एकत्र आणले. हा, आणि म्हणून तुकोबारायांनी शेवटी सांगितले, बाबा तू ज्याच्यासाठी धावपळ करतोस, अट्टाहास करतोस ना, अरे ते मिळण्याचं ठिकाण दुसरं तिसरं नाही रे. ते तुला जर मिळवायचं असेल ना तर तुला तिथंच जावं लागेल त्यांच्याकडे, त्याच्यासाठी काही होणार नाही. अभंगाचं शेवटच्या
तुका म्हणे ते सुख काय उणे, तुका म्हणे ते सुख काय उणे.
तुका म्हणे ते सुख काय उणे, तुका म्हणे ते सुख काय उणे.
आहे समाधान चित्ताचिया, आहे समाधान चित्ताचिया, करीन ते काय लोहे महाराज, करीन ते काय लोहे महाराज.
आहे समाधान चित्ताचिया, आहे समाधान चित्ताचिया, करील ते काय लोहे महाराज, करील ते काय लोहे महाराज.
परी पाहे बीज, परी पाहे बीज, आ आ आ.
परी पाहे बीज.
तुका म्हणे तेथे सुखा काय उणे, राहे समाधाने चित्त आपुलिया. तुकोबारायांनी सांगितलं त्या धरणेकऱ्याला, आपण कोणाशी बोलतोय तेवढं लक्षात घ्या. त्या धरणेकऱ्याला सांगतात तुकोबाराय, ए बाबा, अरे तिथं काही सुखाला कमी आहे का म्हटलं? हा? सुखाला काही कमी नाही रे. तुका म्हणे तेथे आपला सगळ्यांचा जो अट्टहास चालू आहे ना, तो सुखासाठी चाललाय. धावपळ कशासाठी चालली? सगळी जी धावपळ चालू आहे वारीला यासाठी येतोय की बाबा मी माझ्या जीवनामध्ये बाकीची जी माझी दुःख आहेत ना.